हॅलो, नमस्ते. इयत्ता नववी मामी क्लासमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे बाळांनो. आपला सराव संच एक पॉईंट चारला संच प्रकरणातील सराव संच एक पॉईंट चारला आपण आलेलो आहोत बाळांनो. याच्या पूर्वीची सर्व गणितं मी तुम्हाला दिलेली आहेत. सराव संच एक पॉईंट एक पासून ते सराव संच एक पॉईंट घेण्याच्या अगोदर पूर्ण प्रकरण अगदी व्यवस्थित शिकवलेलं आहे. जर कळालं असेल तर कमेंट्स करा, नाही कळालं असेल तरी पण कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स माझ्यापर्यंत पोहोचल्यानंतरच लक्षात येईल की मी शिकवलेलं तुम्हाला आवडते की आवडत नाही. आवडत असेल तर लाईक, एक लाईक जरूर करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सराव संच एक पॉईंट चारला आलेलो आहोत आपण. सराव संच एक पॉईंट चार थोडासा गणिती भाषेत शिकणार आहोत. बघा, त्याच्यासाठी एका फॉर्म्युलाचा उपयोग करायचा आहे. त्या फॉर्म्युलाचा उपयोग करून आपल्याला तीन ते चार मार्कासाठी जी गणितं विचारली जातात त्याचा आज आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग सराव संच एक पॉईंट चार काय दिलेलं आहे बघा. पहिल्यांदा आपण हे बघूया आपल्याला सूत्र कोणतं वापरावं लागणार आहे. सगळ्यात हे सूत्र फार महत्वाचं आहे, लक्षात ठेवायचं. Number of A number of A संयोग बी बरोबर number of A plus number of B minus number of A छेद बी, ए छेद संच बी. थोडंसं मराठीत थोडं इंग्रजीमध्ये होते, कळण्याशी मतलब आहे, कारण का पूर्ण मराठी आता ए संयोग बी याच याची संख्या मराठीत समजावून सांगते. ए संयोग बी घटकांची संख्या जर काढायची असेल तर ती कशी काढायची, तर ए चे घटक किती आहेत ते लिहायचे, बी चे घटक किती लिह किती आहेत ते लिहायचे आणि ए आणि बी या दोन्ही घटकामध्ये जे समान घटक आहेत ते त्यातून वजा करायचे. आलं ना लक्षात? या प्रकारे. चला तर मग आपल्याला पहिलं गणित सराव संच एक पॉईंट चार मध्ये पहिलं गणितच विचारलेलं आहे बाळांनो. बघा काय विचारलेलं आहे ते. एक आकडा नंबर ऑफ ए जर जर नंबर ऑफ ए बरोबर पंधरा, नंबर ऑफ नंबर ऑफ ए संयोग बी बरोबर एकोणतीस. नंबर ऑफ ए छेद बी, नंबर ऑफ ए छेद बी, ए छेद बी बरोबर सात. तर नंबर ऑफ बी काढायचे, तर नंबर ऑफ बी बरोबर किती असं विचार. हे सूत्र आहे, ह्या सूत्राचा उपयोग करूनच सोडवायचं आहे आपल्याला. काय लिहायचंय आणि कोणतीही गोष्ट आपण ए किंवा बी मध्ये किंवा त्याच्या सुरू होणाऱ्या अक्षरांनी लिहिली तरी चालते. लक्षात ठेवायचं की दोन ज्या विभागले गेलेल्या आहेत गोष्टी, म्हणजे आवडणाऱ्या असतील, चहा आवडणार असेल, कॉफी आवडणार असेल, फुटबॉल खेळणार असेल, क्रिकेट खेळणार असेल, अनेक काही किंवा काही छंद असतील, काही काहींना क्रिकेट खेळण्याचा छंद असेल, काहींना गिर्यारोहणाचा, काहींना आकाशदर्शनाचा, कशाचाही छंद असू शकतो, काहींना जुन्या तिकीटं गोळा करण्याचा, याच्यावर पण आपण ग आपल्याला गणित विचारली जाऊ शकतात. फक्त संबंध काय आहे की तर विभागणी करायची, संख्या किती दिलेली आहे हेच बघायचं आहे बाळांनो. बघा नंबर ऑफ, उत्तर कसं सोडवायचं, नंबर ऑफ ए संयोग बी बरोबर number of A plus number of B minus number of A छेद बी. नंबर ऑफ म्हणजे ची संख्या, कळते ना. मग आता हे आपल्याला काय करायचंय, काढायचंय. काय काय दिले, number of A, number of A दिले पंधरा, नंबर ऑफ सॉरी हे पण दिले, नंबर ऑफ ए संयोग बी दिले एकोणतीस, नंबर ऑफ ए छेद नंबर ऑफ बी काढायचंय, नंबर ऑफ बी काढायचं आहे, याचं संख्या दिल्या सात. हे ई आणि बी या दोन्ही संख्ये संख्येत असणारी सात अंक आहे, हे लक्षात असू द्या. मग कसं स एकोणतीस हे पंधरा हे वजा सात इथं आणूया, अधिक नंबर ऑफ बी. पंधरातनं सात गेले, उरले किती, आठ, बरोबर का? प्लस नंबर ऑफ बी अधिक नंबर ऑफ बी, हे आठ इकडं अधिक आहे तिकडं आणूया, एकोणतीस वजा आठ बरोबर नंबर ऑफ बी. सोपं आहे ना. अठ्ठावीस मधून एकोणतीस मधून आठ गेले किती राहिले, एकवीस. ही कशाची संख्या येते, नंबर ऑफ बी. याच्यासाठी तुम्हाला दोन मार्क्स दिले जातात. हे दोन मार्कासाठी गणित विचारलं जातं बाळांनो. आता चला तर मग पुढचं गणित, पुढचं गणित आहे दुसरा आकडा काय दिलेला आहे बघा. दुसरा आकडा, एका वसतिगृहात एकशे पंचवीस विद्यार्थी आहेत. काय सांगितले? एका वसतिगृहात एकशे पंचवीस विद्यार्थी आहेत. इथं दुसरा आकडा, एका वसतिगृहात एका वसतिगृहात एकशे पंचवीस विद्यार्थी आहेत. त्यापैकी ऐंशी विद्यार्थी चहा घेतात. त्यापैकी ऐंशी विद्यार्थी काय करतात? चहा घेतात. चहा घेतात. ऐंशी विद्यार्थी चहा घेतात. साठ विद्यार्थी कॉफी घेतात. साठ विद्यार्थी कॉफी घेतात आणि वीस विद्यार्थी चहा कॉफी घेतात. आणि वीस विद्यार्थी चहा व कॉफी घेतात. म्हणजे त्यांना दोन्हीही चालतं, चहा पण चालतो आणि कॉफीही चालते. तर एकही पेय न घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या काढा. तर एकही पेय एकही पेय न घेणाऱ्या न घेणाऱ्या विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांची काय काढा? संख्या काढा असं विचार. बघा आता कसं गणित तयार करायचं. थोडंसं गडबडीत लिहिलेलं आहे. एका वसतिगृहात किती विद्यार्थी आहेत? टोटल एकशे पंचवीस विद्यार्थी आहेत. म्हणजेच हा युनियन झाला. किती झाला? युनियन. म्हणजेच काय आपण म्हणतो ना, आयत आकृतीने दाखवतो ना, आयत आकृतीने काय दाखवतो? मोठा संच. म्हणजेच नंबर ऑफ you किती दिलेला आहे इथं? एकशे पंचवीस विद्यार्थ्यांचा पूर्ण गट मोठा. त्यापैकी ऐंशी विद्यार्थी चहा घेतात. चहा घेणारे विद्यार्थी चहा घेणारे विद्यार्थी चहा घेणारे विद्यार्थी ए मानूया का आपण? ए मानूया, तुम्हाला जमत असेल, कारण तुमचं कन्फ्युजन होईल. मी टी सी असं मांडलं तर काय लिहायचं, कुठं लिहायचं, हे कन्फ्युजन वाढत असेल तर डायरेक्ट आपण ए आणि बी घेऊन सोडू, कारण तुम्हाला फॉर्म्युला ए आणि बीचाच दिलेला आहे. बघा, चहा घेणारे विद्यार्थी काय म्हणायचं आपण? ए.
चहा घेणारे विद्यार्थी बरोबर नंबर ऑफ ए असं म्हणूया. चहा घेणारे विद्यार्थी किती आहेत? ऐंशी. त्यानंतर काय आहेत? कॉफी. साठ विद्यार्थी कॉफी घेतात. कॉफी घेणारे विद्यार्थी, कॉफी घेणारे विद्यार्थी, कॉफी घेणारे विद्यार्थी नंबर ऑफ बी म्हणू किती आहेत? साठ आहे. त्यानंतर वीस विद्यार्थी चहा कॉफी घेतात म्हणजे छेद आला. छेद संच शिकवलाय ना तुम्हाला, चहा व कॉफी, चहा व कॉफी दोन्ही घेणारे, दोन्ही घेणारे विद्यार्थी, विद्यार्थी चहा व कॉफी दोन्ही घेणारे विद्यार्थी म्हणजे छेद असतो. नंबर ऑफ ए छेद बी किती दिलाय? नंबर ऑफ ए छेद बी बरोबर किती विद्यार्थी असे दोन्ही घेतात वीस. तर काय विचारलं? एकही पेय न घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या काढा म्हणून विचारले. आधी काय करूया? ए संयोग बी काढूया. ए संयोग बी काढला म्हणजे काय येईल बरं? ए संयोग बी असा येईल की जे चहा कॉफी सगळं काही घेतात असे विद्यार्थ्यांचा संच येईल, बरोबर? पेय पिणाऱ्या विद्यार्थ्यांचा संच येईल. मग कसं करायचं? शिकलोय आपण. नंबर ऑफ ए संयोग बी बरोबर number of A plus number of B minus number of A छेदसंच बी येईल का नाही असं? मग बघा, नंबर ऑफ ए किती आपण घेतलोय? ऐंशी. नंबर ऑफ बी साठ, दोन्हींचा छेद वीस. आठ आणि सहा किती होईल? एकशे चाळीस, बरोबर? एकशे चाळीस मधून हे वीस घालवायचे. एकशे चाळीस मधून वीस गेले, किती राहणार? एकशे वीस. हे कसले आले? नंबर ऑफ ए म्हणजे हे पेय पिणारे विद्यार्थी आले. टोटल एकशे वीस विद्यार्थी कसे आले? दोन्ही पेय पिणारे विद्यार्थी आले. दोन्ही पेय पिणारे विद्यार्थी, दोन्ही पेय, पेय कळतं ना, चहा आणि कॉफी असं लिहूया. दोन चहा आणि कॉफी पिणारे विद्यार्थी, चहा कॉफी पिणारे विद्यार्थी किती आले? एकशे वीस. टोटल विद्यार्थी किती आहेत बाळांनो?
आपल्याकडं टोटल विद्यार्थी किती दिलेले आहेत, विद्यार्थ्यांची संख्या किती दिलेली आहे आपल्याला, विद्यार्थ्यांची संख्या एकशे पं हा एकशे पंचवीस दिलेली आहे. एकूण वसतिगृहात किती विद्यार्थी आहेत, एकशे पंचवीस विद्यार्थी आहेत. मग आता बघा त्यातले एकशे वीस विद्यार्थी पेय पितात. मग काहीही चहा कॉफी न घेणारे विद्यार्थी कसे काढता येईल, चहा किंवा कॉफी कॉफी न घेणारे विद्यार्थी न घेणारे विद्यार्थी विद्यार्थी चहा कॉफी काहीच चालत नाही, असे विद्यार्थी कसे येणार बघा, कसे काढता येईल. नंबर ऑफ युनियन आहे ना, संयोग संच आहे, त्यातून काय मायनस करणार, नंबर ऑफ ए संयोग बी हे वजा करावं लागणार. एकूण विद्यार्थी किती आहेत, एकशे पंचवीस. पेय पिणारे किती आहेत, एकशे वीस. म्हणजे पाच विद्यार्थी असे आले की चहा कॉफी काहीच नाही, म्हणजे चहा किंवा कॉफी न घेणारे विद्यार्थी किती आले, पाच. आलं ना लक्षात? किती सोपा आहे, तीन मार्क इझिली आपल्याला मिळून जाणार आहेत बाळांनो. अतिशय सोपा आहे, काहीच अवघड नाही आहे. चला पुढचा सेम असाच प्रश्न, यापैकी एखादं विचारलं जाईल किंवा अंक बदलून विचारलं जाईल किंवा संकीर्णमधलं एखादं तुम्हाला चार मार्कासाठी तीन मार्कासाठी विचारलं जाऊ शकतं. हे तीन मार्काचं गणित आहे. तिसरं गणित सांगितलेलं आहे, एका स्पर्धा परीक्षेला पन्नास विद्यार्थी इंग्रजीत उत्तीर्ण झाले. मी फक्त परीक्षेत शॉर्ट फॉर्ममध्ये गणित लिहिते बाळा, पूर्ण गणित काय लिहित बसणार नाही. बघा काय सांगितले, एका स्पर्धा परीक्षेला पन्नास विद्यार्थी पन्नास विद्यार्थी इंग्रजीत उत्तीर्ण होणारे विद्यार्थी किती, पन्नास. हा कितवा आकडा, तिसरा. इंग्रजीत उत्तीर्ण होणारे विद्यार्थी किती दिले त्यांनी, पन्नास. इंग्रजीत उत्तीर्ण विद्यार्थी पन्नास दिलेले आहेत. साठ विद्यार्थी गणित विषयात, गणितात उत्तीर्ण विद्यार्थी, गणितात उत्तीर्ण विद्यार्थी होणारे विद्यार्थी किती दिलेले आहेत त्यांनी? साठ. शॉर्ट फॉर्म मध्ये मांडायला लागलं, त्याच्या पुढे तुम्हाला गणिती रूपांतर पण होते. चाळीस विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण, दोन्ही विषयात उत्तीर्ण, दोन्ही दोन्ही विषयात उत्तीर्ण, विषयात दोन्ही विषयात उत्तीर्ण विद्यार्थी किती दिलेले आहेत? चाळीस. चाळीस. बघा आता इथं एकच मिनिट, हे इंग्रजीत उत्तीर्ण विद्यार्थी पन्नास, गणितात उत्तीर्ण साठ आणि दोन्ही विषयात उत्तीर्ण चाळीस. आलं ना लक्षात? इंग्रजीत उत्तीर्ण पन्नास, गणितात उत्तीर्ण साठ, दोन्ही विषयात उत्तीर्ण चाळीस. तर काय विचारलंय त्यांनी? चाळीस विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले, एकही विद्यार्थी दोन्ही विषयात गणितात उत्तीर्ण विद्यार्थी झाले, साठ विद्यार्थी गणित विषयात उत्तीर्ण झाले, चाळीस विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले, एकही विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण झाला अनुत्तीर्ण झाला म्हणजे नापास झाला नाही आणि उत्तीर्ण अनुत्तीर्ण झाला नाही. तर एकूण विद्यार्थी किती होते? आपल्याला काय काढायचं आहे इथं? एकूण विद्यार्थ्यांची संख्या काढायची आहे. मग हे शॉर्ट फॉर्म मध्ये गणित लिहिलंय. आता याचंच रूपांतर कशात करायचं? उत्तरात. इंग्रजीत उत्तीर्ण होणारे विद्यार्थी पन्नास म्हणजेच number of B, number of A, number of A बरोबर काय करूया? पन्नास. इथंच नंबर ऑफ बी बरोबर काय करूया? नंबर ऑफ बी बरोबर काय करूया? साठ. इथंच काय दोन्ही विषयात म्हटल्यानंतर छेद असतो. नंबर ऑफ ए छेद बी बरोबर किती आले? चाळीस. हे गणित लिहून गेलं घेतलं आणि त्याचंच उत्तर कशात? उत्तरात रूपांतर केलेलं आहे. केलंय का नाही? असं. मग आपल्याला सूत्र, कारण तीन मार्क इझिली आहेत, काय अवघड आहे त्याच्यात? ए आणि बीत कन्वर्ट करायचे आहेत, वेगवेगळे दिलेले आहेत, एत बीत लिहायचे आहेत आणि काय करायचं? सूत्र मांडायचे, सूत्रात किमती ठेवून उत्तर सोडवायचंय. मग number of A union B, बरोबर नंबर ऑफ ए अधिक number of B minus number of A छेद बी. काय काय दिले आपल्याला? नंबर ऑफ ए दिले पन्नास, नंबर ऑफ बी दिले साठ मायनस चाळीस, सहा आणि पाच एकशे दहा, बरोबर का? मग एकशे दहा वजा चाळीस झिरो, किती उरले? सत्तर आले ना. म्हणजेच आपल्याला त्यांनी प्रश्न काय विचारलेले, एकूण विद्यार्थी किती होते? तर एकूण विद्यार्थी सत्तर होते. म्हणून number of A union B बरोबर किती आलं? सत्तर. ए आणि बी दोनच विद्यार्थी आहेत ना, याच्या बाहेर विद्यार्थी कोणते आहेत का? नाही. म्हणून काय म्हणायचं खाली? एकूण विद्यार्थी, एकूण विद्यार्थी किती आहेत? विद्यार्थी बरोबर सत्तर. सोपं आहे ना? तीन मार्क्स इझिली पडून गेले बाळांनो. याच्या पुढची पण गणितं तशीच आहेत, ती पुढच्या भागात घेऊ. गणित आणि गणिताचा अभ्यास करत चला, हलगर्जीपणा करू नका. कारण काय आहे, एक आवड निर्माण करा. फक्त त्याचा भाग वेगवेगळ्या भागात तुम्ही रूपांतर करून घ्या. म्हणजे आवडणारे, न आवडणारे आणि दोन्हीत असणारे म्हणजे त्यांचा छेद असतो, हे समजून घ्या आणि गणित सोडवणं अगदी सोपं होते बाळांनो. Thank you. मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि दररोजचा अभ्यास दररोज करा.